हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की राजनीति के खेल के क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी मोदी मोदी मदे, होतो, की बड़ी खबरें ही मोदीजींची नियुणुके आणि मोदीजींचा नियुणुकीमध्ये असं होईल नाको होतं परंतु मला असं वाटतंय की नरेंद्रजी मोदी यांची नियुणूक असल्यामुळे कोणी कुठेही गेलं तर जनता नरेंद्रजी मोदी यांच्या सोबत आहे भारतीय जनता पार्टी सोबत आहे महायुती सोबत आहे त्यामुळे निश्चित याच्या काळामध्ये आपल्याला चार तारखेला दिसेल की जनता कोणाच्या सोबत आहे रेशमी मोहिते पाटलांनी आपल्यावरती बीकाशी दिली आहे जे बीडचा पाठवून आणि बीडला पाठवून दादांच्या सांगण्यावरून आम्ही एका रात्री तुम्हाला निवडून आणलेलं होतं आणि एका रात्री आम्हाला तुम्हाला परत पाठवण्याची जमो कामचा आहे अशा पद्धतीने टीका करत त्यांना काय उत्तर असतं निश्चित एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे त्यामुळं एका गरीब घरात जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीने हिनवाईचं काम हे लोक करतात परंतु माझ्या आईवडिलांना या मातीमध्ये रक्त सांगलेलं आहे या सोलापूर जिल्ह्यामध्ये घाम सांगलेला आहे माझ्या आईवडिलांनी ऊस तोडलेला आहे पहाटे तीन वाजल्यापासून दिवसभर या ठिकाणी ऊस तोडायचं काम केलं आहे त्यामुळे इथल्या मातीमध्ये माझी बांधिली आहे आणि येत्या चार तारखेला सोलापूरकरांनी ठरवलं आहे माझं पार्सल त्या ठिकाणी हे करून मला दिल्लीला पाठवायचं आहे पार्सल घेऊन <AT -��्चे> दिल्लीला पाठवायचं आहे आणि त्या पार्सलमध्ये सोलापूरमधले प्रश्न असतील सोलापूरच्या युवकांना हाताला काम भेटलं पाहिजे सोलापूरच्या युवकांना त्या ठिकाणी येत्या काळामध्ये उद्योग आले पाहिजे सोलापूरमध्ये शेतकऱ्यांना सुखी करायचं आहे की या भागामध्ये जिथं पाणी नाही आहे त्या भागामध्ये मला पाणी नाहीचं आहे उजनी धरणातला डाळ काढून या सोलापूर जिल्ह्यातील पाणी साठ पा साठवण वाढवून म्हणजे पाण्याची साठवण क्षमता वाढवून उजनी धरणातली मला भविष्यामध्ये ज्या भागामध्ये पाणी गेलं नाही त्या भागामध्ये पाणी नाहीचं आहे परंतु मी अतिशय विनम्रतेने सांगतो मला आदरणीय मोठ्या जातांबद्दल कायम आदर आहे आणि भविष्य भविष्यामध्ये राहील आज आज उद्या आपल्याला बोट बांधले दिसेल माळसिरस तालुक्यामधून उत्तमरावजी जानकर हे ये आमच्यासोबत येत आहेत आता ठरलं आहे माळसिरस तालुक्यामधून भाजपाला लीड निश्चित भेटेल आणि मी त्या भागामध्ये काम केलेलो कार्यकर्ता आहे हजारो लोकांना जोडलेलो कार्यकर्ता आहे त्यामुळे जनता कोणाच्या सोबत आपल्याला दिसेल परंतु आ, एका गरिबाच्या पोराला शेतकऱ्याच्या पोराला सामान्य ऊसतोड कामगाराच्या मुलाला हिनवणं ही प्रस्तावितांची जुनी पद्धत आहे परंतु त्यांनी केलेल्या टीकेला मी फुलं म्हणून माझ्यावरती घेतो परंतु निश्चित सांगतो सोलापूरकरांनी मला दिल्लीला पाठवायचं ठरवलं ही एका ऊसतोड कामगाराची विनंती असेल ह्या मोठ्या लोकांना की ऊसतोड कामगाराच्या मुलाला अशा पद्धतीने हिनवू नका मला तुम्ही काहीही बोला माझ्या आई वडिलांनी जी आई वडिलावर टीका करू नका अतिशय गरीब परिवारातून घुसतोड कामगाराच्या कुटुंबातून संघर्षातून इथपर्यंत आलो आहे मला तुम्ही शिव्या जरी दिल्या तरी त्याशिवाय ते मी फुलं म्हणून घेईन एवढंच आपल्याला सांग व्हिडिओ जरूर प्रेस करे